वाहत जोत सोडून सवाहत. अगर तुझ्या महिनाचा चुलता हिंडतो मांडवात, चुलता हिंडतो मांडवात.
तुझ्या महिनाचा चुलता हिंडतो मांडवात. नाही का, मला नाही जमत. गळा नाही जमत मला. मला सरळ गळा लागतो.
जन बघत नवरा नवरी, मीत बघते वर माई, मीत बघते वर माई.
साधनाबाई गईच माझ्या हिरव पाताळ पिवळ पाई.
पाई ग पिवळ पाताळ पिवळ पाई, हिरव पाताळ पिवळ पाई, हिरव पाताळ पिवळ पाई. मांडग
माई झाली माई बाप गासतानी. आवाज बरोबर नाही माझा. बाप गासतानी, माई बाप गासतानी.
वरग माई झाली माई बाप गासतानी, बाप गासतानी, माई बाप गासतानी.
माई बाप गासतानी, पाताळ घुमता नेसतानी, घुमता नेसतानी, पाताळ घुमता नेसतानी.
वाजतो उघडा गंगा सागर नेसतानी, सागर नेसतानी, गंगा सागर नेसतानी.
असं सरळ म्हणा, असं मी म्हणले तसं म्हणजे आम्हाला मान्य.
मांडगवाच्या दारी दुर्डी सुकली पानायाची, सुकली पानायाची, दुर्डी सुकली पानायाची.
मांडगवाच्या दारी दुर्डी सुकली पानायाची, सुकली पानायाची, दुर्डी सुकली पानायाची.
शारदा सावळी बाई माझी चुलती रुसली मानायाची, रुसली मानायाची, चुलती रुसली मानायाची.
शारदा ग बाई माझी वरमाई रुसली मानायाची, रुसली मानायाची, वरमाई रुसली मानायाची.
मांडगवाच्या दारी दोन्ही बाजूला दोन ताप, बाजूला दोन ताप, दोन्ही बाजूला दोन ताप.
मांडगावाच्या दारी दुई बाजूला दोन ताप, बाजूला दोन ताप, दुई बाजूला दोन ताप.
बासा माझा ग दगडू हारी हिरव्या शालूचा वर बाप, शालूचा वर बाप, हिरव्या शालूचा वर बाप.
दगडू ग बाळ माझा हिरव्या शालूचा वर बाप, शालूचा वर बाप, हिरव्या शालूचा वर बाप.
नव गयरी झाली हिला कशाच नाही रीत, कशाच नाही रीत, हिला कशाच नाही रीत.
नवगयरी झाली हिला कशाची नाही रीत, कशाची नाही रीत, हिला कशाची नाही रीत.
अगादित्य बाळ माझा संग पै गशाच पोत, पै गशाच पोत, संग पै गशाच पोत.
अधिक्ष बाळ माझा संग पैशाच पोत, पैशाच पोत, संग पैशाच पोत.
नव गयरी झाली नाही कशाची हेळना, कशाची हेळना, नाही कशाची हेळना.
नवरी झाली नाही कशाची हेळना, कशाची हेळ येना, नाही कशाची हेळ येना.
अगादित्य बाळ माझा संग खुर्द्याचा झोळना, खुर्द्याचा झोळना, संग खुर्द्याचा झोळना.
अधिक बाळ माझा संग खुर्द्याचा घोळना, खुर्द्याचा घोळना, संग खुर्द्याचा घोळना.
अग माडीचा जाणवसा कोण मागती हावसी, मागती हावसी, कोण मागती हावसी.
माडीचा जाणवसा कोण मागती हावसी, मागती हावसी, कोण मागती हावसी.
सिंधू सावळी मैना माझी नवऱ्या बाईची मावसी, बाईची मावसी, नवऱ्या बाईची मावसी.
सिंधू सावळी बाई माझी नवऱ्या बाळाची मावशी, बाईची मावशी, नवऱ्या बाईची मावशी.
माडीचा जाणवसा कोण मागती गवळण, मागती गवळण, कोण मागती गवळण.
माडीत जाणवसा कोण मागती गवळण, मागती गवळण, कोण मागती गवळण.
अगरतन मैना माझी नवऱ्या बाळाची मावळण, बाळाची मावळण, नवऱ्या बाळाची मावळण.
रतनबाई माझी नवऱ्या बाईची मावळण, बाईची मावळण, नवऱ्या बाईची मावळण.
अगनवरी पसुईन करवली ग चक्र चाळ, वली ग चक्र चाळ, करवली ग चक्र चाळ.
नवरी परीस करवली ग चक्र चाळ, वली ग चक्र चाळ, करवली ग चक्र चाळ.
मागती जाणवसा शाहू राजाची धर्मसाळ, राजाची धर्मसाळ, शाहू राजाची धर्मसाळ.
मागती जाणवसा शाहू राजाची धर्मसाळ, राजाची धर्मसाळ, शाहू राजाची धर्मसाळ.
मांडवाच्या दारी भट बामना तुझी गाई, बामना तुझी गाई, भट बामना तुझी गाई.
मांडवाच्या दारी भट बामण तुझी गाई, बामण तुझी गाई, भट बामण तुझी गाई.
अगवानीच रागू माझ मामा मंडळ आलं नाही, मंडळ आलं नाही, मामा मंडळ आलं नाही.
वर या बाप झाला मी तदा.
अरे बोला की.
वर या बाप झाला वळखू येईना कोटायानी. म्हणू लागा ना मला इथले.
वर ग बाप झाला ओळखू येईना कोटायानी,
येईना कोटायानी,
ओळखू येईना कोटायानी.
धीर माझ्या राजा झाला मी
दावीचे बोटायानी, दावीचे बोटायानी, दावीचे बोटायानी.
नवरीच्या ग बापायानी एक मवर मोडी
आली, मवर मोडी आली, एक मवर मोडी आली.
नेनती मैना माझी
हरण पिकात सोडी आली, पिकात सोडी आली, हरण पिकात सोडी आली.
यो, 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 यो.
यो साडीला लय लागली.
साडी.
चिकान सुपायारी जोखवानी न्याड माप, वाणी न्याड माप, जोखवानी न्याड माप. बासा माझा ग दगडू हरी झाला पहिल्यानी वर बाप, पहिल्यानी वर बाप, झाला पहिल्यानी वर बाप. काही बघत नवरीला बघा नवरीचा भाऊ, नवरीचा भाऊ, बघा नवरीचा भाऊ. अगादी बाळ माझा मळ्या तिला ग बघते गहू, तिला ग बघते गहू, मळ्या तिला ग बघते गहू.
चांदणे राती याची एवढी वरात शोभा देती, वरात शोभा देती, एवढी वरात शोभा देती, वरात शोभा देती. नवरी अंजन झोपी जाती, अंजन झोपी जाती, नवरी अंजन झोपी जाती. हाता गतल्या मुद्या मुद्या कशाने झिजयल्या, कशाने झिजयल्या, मुद्या कशाने झिजयल्या.
घेतल्या मुद्या मुद्या कशाने झिजयल्या, कशाने झिजयल्या, मुद्या कशाने झिजयल्या.
तीर माझ्या त्या राजसानी नोटा हुंड्याच्या मोजिल्या, हुंड्याच्या मोजिल्या, नोटा हुंड्याच्या मोजिल्या.
हुंड्याच्या मोजी येल्या, नोटा हुंड्याच्या मोजी येल्या.
मांडगवाच्या दारी हायत दोघी न चौघी जावा, दोघी न चौघी जावा, हायत दोघी न चौघी जावा.
मांडगवाच्या दारी हायता दोघी चौघी जावा, दोघी ग चौघी जावा, हायता दोघी ग चौघी जावा.
शारदाबाईला मान थोर गलीला देवा, थोर गलीला देवा, मान थोर गलीला देवा.
एकदा सावळ्या महिनाला मान थोर गलीला देवा, थोर गलीला देवा, मान थोर गलीला देवा.
सोयऱ्याच गाया यार आलं लोळत गोळयात, लोळत गोळयात, आलं लोळत गोळयात.
सोयऱ्याच गाई वार आलं लोळत घोळयात, लोळत घोळयात, आलं लोळत घोळयात.
बंधूच पातायाळ आलले जिम खेळयात, ले जिम खेळयात, आलले जिम खेळयात.
माझ्या रागूच पातायाळ आलली जिम खेळयात, जिम खेळयात, आलली जिम खेळयात.
सोयऱ्याच गाया यार ठेवते खुटीला खोसुयानी, खुटीला खोसुयानी, ठेवते खुटीला खोसुयानी.
सोयऱ्याच गाई वार ठेवते खुटीला कोसुयानी, कुटीला कोसुयानी, ठेवते कुटीला कोसुयानी.
तिच्या बंधूच पातायाळ जाते देवाला नेसुयानी, देवाला नेसुयानी, जाते देवाला नेसुयानी.
अग बंधूच पातायाळ जाती देवाला नेसुयानी, देवाला नेसुयानी, जाती देवाला नेसुयानी.
रुसलीवर माई मन घेईना पाताळाचा, घेईना पाताळाचा, मान घेईना पाताळाचा.
रुसलीवर माई मन घेईना पाताळाचा, घेईना पाताळाचा, मान घेईना पाताळाचा.
तिच्या या बंधवाला जोड मागते पुतुळ्याचा, मागते पुतुळ्याचा, जोड मागते पुतुळ्याचा.
मागती पुतुळ्याचा, जोड मागती पुतुळ्याचा.
वाडी गावीच्या वाटयानी थळा तांब्या चमकला, तांब्या चमकला, थळा तांब्या चमकला.
वाडी गवाटयानी थळा तांब्या चमकला, तांब्या चमकला, थळा तांब्या चमकला.
थळा तांब्या चमकला, कन्यादानाला मामाला, नानाला मामाला, कन्यादानाला मामाला.
तांब्या चमकला कन्यादानाला मामाला, दानाला मामाला, कन्यादानाला मामाला.
मोत्याच्या मंडवळ्या तुझ्या सावळ्या तोंडावरी, सावळ्या तोंडावरी, तुझ्या सावळ्या तोंडावरी.
मोत्याच्या मंडवळ्या तुझ्या सावळ्या तोंडावरी, सावळ्या तोंडावरी, तुझ्या सावळ्या तोंडावरी.
सावळ्या वरी बाशी करवली मांडीवरी, करेवली मांडीवरी, बाशी करेवली मांडीवरी.
सावळ्या तोंडावरी बाशी करवली मांडीवरी, करवली मांडीवरी, बाशी करवली मांडीवरी.
महिनाला मागयान आलं पुण्याचं पुन करी, पुण्याचं पुन करी, आलं पुण्याचं पुन करी.
महिनाला माग येण आलं पुण्याचं पुन करी, पुण्याचं पुन करी, आलं पुण्याचं पुन करी.
तिचा वडील नाही घरी, तुमचा तिजाया बोली करी.
बोली करी, तुलता तिजाया बोली करी.
तुलता तिजाया बोली करी, सपुतोळ्यावरी सरी, पुतोळ्यावरी सरी, सपुतोळ्यावरी सरी.
तुलता तिजाया बोली करी, सपुतुळ्यावरी सरी, पुतळ्यावरी सरी, सपुतळ्यावरी सरी.
लई येतात गाणी, पण आमच्या बाया नाहीत.
मग असं म्हणा की.
हा, तुम्ही लय देताय, लांब बसून मजा बघताय. कोणची?
वाजती वाजरती हलगी कुणाच्या बिरायाडी, कुणाच्या बिरायाडी, हलगी कुणाच्या बिरायाडी. वाजल हुगण कुईस आला दिमाके वरायाडी, दिमाके वरायाडी, आलं दिमाके वरायाडी. मांडगवाच्या दारी कोण बोलतो शाहू शाहू,
बोलतो शाहू शाहू, कोण बोलतो शाहू शाहू,
बोलतो शाहू शाहू, कोण बोलतो शाहू शाहू. अगाने बाळ माझा हाय नवगरीचा भाऊ, नवगरीचा भाऊ, हाय नवगरीचा भाऊ.
अग देवगक्याच्या ताटी मी तर मांडीचे कुरवडी, मांडीचे कुरवडी, मी तर मांडीचे कुरवडी. अग अनिल माळ माझा, माझा देवाच्या मारवडी, देवाच्या मारवडी, माझा देवाच्या मारवडी. लग्नाची गलगंची ती स्वरांनी ग सुताराला, आंधी ग सुताराला, स्वरांनी ग सुताराला. माझ्या ऋतुच्या महिनाच्या चौरंग राधाच्या भ्रताराला, राधाच्या भ्रताराला, चौरंग राधाच्या भ्रताराला. लग्नाची गलगंची ती बामण वाची तो पेडला, वाची तो पेडला, वामन वाची तो पेडला. माझ्या प्रशांत बाळायाच्या नवरी मामाच्या कडेला, मामाच्या कडेला, नवरी मामाच्या कडेला. लगनाच्या दिवशी नवरी कापती दंड भुजा, कापती दंड भुजा, नवरी कापती दंड भुजा. अगनिले सवाळ माझा करा पाठीशी मामा उभा, पाठीशी मामा उभा, करा पाठीशी मामा उभा. अग नवर देव झाला परण्या जायाचा कुल्याला, जायाचा कुल्याला, परण्या जायाचा कुल्याला. अगर तुझ्या महिनाचा कुलता दारूच्या दकल्याला, दारूच्या दकल्याला, कुलता दारूच्या दकल्याला. मांडगवाच्या दारी अग मनीषा मैना माझे ऊन लागत वर माई, लागत वर माई, ऊन लागत वर माई. मांडगवाच्या दारी कोण लावून गेलं चापा, लावून गेलं चापा, कोण लावून गेलं चापा. दगडू हरी बाळा माझ्या ऊन लागत वर बापा, लागत वर बापा, ऊन लागत वर बापा.
नवघरीचा मामा माग कशाला राहिला, कशाला राहिला माग कशाला राहिला. माझ्या तुषार बाळायान तापा दोईरी लावीला, दोईरी लावीला, तापा दोईरी लावीला.
त्या आज्या मोठी मोठी लुगडी नेसते.
मांडगावाच्या दारी
मनीनाथ गाणं कवर.
गोळा गोळा मग भवगल्याला माती, भवगल्याला माती, नवऱ्या बाईला माम किती. भवगल्याला माती मिळविली ग गोळा गोळा, मिळविली ग गोळा गोळा, नवऱ्या बाईला माम सोळा. सोळा,
नवऱ्या बाईला माम सोळा.
नवर देव झाला परण्या जायाचा सोलापुरी, जायाचा सोलापुरी, परण्या जायाचा सोलापुरी, परण्या जायाचा सोलापुरी, त्याला सोन्याची अब्दागिरी, सोन्याची अब्दागिरी, त्याला सोन्याची अब्दागिरी.
मांडगावाच्या दारी वटी सांडली गवायाची,
सांडली गवायाची, वटी सांडली गवायाची.
ऋतुजा बाई माझी नवरी अवघड
नावायाची, अवघड नावायाची, नवरी अवघड नावायाची.
मांडगावाच्या दारी नवरी कशाला वाकयाली, कशाला वाकयाली, नवरी कशाला वाकयाली, कशाला वाकयाली, साडी पैंजना गुतयाली, पैंजना गुतयाली, साडी पैंजना गुतयाली.
मांडगावाच्या दारी उभी राहिली
कवायाची, राहिली कवायाची, उभी राहिली कवायाची.
भाऊदया गाल्या पुढं वाट बघती
बावायाची, बघती बावायाची, वाट बघती बावायाची.
मांडगावाच्या दारी काग सुकल तुझ तोंड, सुकल तुझ तोंड का ग, सुकल तुझ तोंड. माझ्या राहुल बाळायाच मग उशिराल धिंड, उशिराल धिंड नग उशिराल धिंड. अग फुटीच्या बाळायान कोड कवग तू कवत, कवग तू कवत, कोड कवग तू कवत. अग हवशा बंधवाच धिंड मांडगवाला येत, मांडगवाला येत, धिंड मांडगवाला येत.
मांडगवाच्या दारी एवढं कशाने आलं ऊन, कशाने आलं ऊन, एवढं कशाने आलं ऊन, कशाने आलं ऊन, हिरव्या शालूनी जाक सून, शालूनी जाक सून, हिरव्या शालूनी जाक सून.
वर बाप वर माईचा यांचा अवतार देवाचा, अवतार देवाचा,
यांचा अवतार.